नमस्कार मी किमानिंनो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मंडळी तुमच्याकडे सुद्धा शमी वृक्ष मनी प्लांट आणि बांबूटे आहे का मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे शमी वृक्ष मनी प्लांट आणि बांबू ट्री यांसारख्या रोपट्यांचं घरात ठेवणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं यांच्याशी जोडलेल्या मान्यता शिवाय या झाडांचा आपल्या जीवनावर सकारात्मक प्रभाव कसा पडतो आणि हे तीनही झाड आपल्याकडे असतील तर ते एकत्रित ठेवण्याचा फायदा काय आहे या संबंधी वास्तुशास्त्र काय सांगतं चला हे सुद्धा सविस्तर समजून घेऊया पहिलं झाड आहे शमी वृक्षाचं शमी वृक्षाला हिंदू संस्कृतीत विशेष स्थान आहे वास्तुशास्त्रानुसार शमी वृक्ष घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि नकारात्मक दूर ऊर्जा दूर ठेवते असं मानलं जातं की शमी शनी देवाची कृपा मिळवून देते आणि आर्थिक स्थैर्य वाढवते शमीची पानं घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने सुद्धा समृद्धी आणि संरक्षण मिळू शकतं याशिवाय शमीचं झाड हे घरातील हवा शुद्ध करते आणि पर्यावरण संतुलित ठेवते असं सांगितलं जातं दुसरा आहे मनी प्लांट मनी प्लांट नावाप्रमाणे समृद्धी आणि संपत्तीचं प्रतीक मानलं जातं वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट घराच्या अग्निय दिशेला म्हणजे दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवणं शुभ मानलं जातं कारण यामुळे आर्थिक प्रगती होते आणि आणि वैश पैशाशी संबंधित नवे मार्ग मोकळे होऊन जातात वैज्ञानिकदृष्ट्या बघायचं झालं तर मनी प्लांट हवेतून हानिकारक पदार्थ शोषून हवा शुद्ध करते आणि त्याच्या हिरव्या पानांमुळे घरात सकारात्मक वातावरण तयार होतं आणि तणाव कमी होतं असं सांगितलं जातं तिसरं झाड बांबू ट्री ज्याला लकी बांबू म्हणूनही ओळखलं जातं लकी बांबू सुख समृद्धी आणि दीर्घ आयुष्याचं प्रतीक आहे घरात लकी बांबू ठेवल्याने सौभाग्य आणि शांती मिळ मिळते मात्र वास्तुशास्त्रानुसार त्या ते त्यांच्या दांड्यांची संख्या महत्त्वाची आहे उदाहरणार्थ तीन दांड्यांचं झाड हे सुखासाठी पाच दांड्यांचं आरोग्यासाठी आणि आठ दांड्यांचं संपत्तीसाठी शुभ मानलं जातं लकी बांबू हे घरात हिरवळ पसरवतं आणि ते कमी देखभालत देखभालीतही वाढतं आता ह्या तीनही रोपट्यांची काळजी कशी घ्यावी तर या रोपट्यांना नियमित पाणी योग्य प्रकाश आणि प्रेमाची गरज असते शमीला मुकी जागा हवी आहे आणि मध्यम सूर्यप्रकाश तर मनी प्लांटला अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश आणि लकी बांबूला स्वच्छ पाणी किंवा माती त्याची योग्य काळजी घेतल्यास आपल्या घरात सकारात्मकता समृद्धी नक्कीच वाढते तर मंडळी शमी मनी प्लांट आणि लकी बांबू घरात ठेवून आपणही सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा नक्की चालू शकता आता बघूया शमी वृक्ष मनी प्लांट आणि लकी बांबू हे झाड एकत्र घरात ठेवण्याचे आध्यात्मिक फायदे काय आणि त्याच्याशी संबंधित काही मार्गदर्शन आता ही तीनही रोप केवळ आपलं घरच सजवत नाही तर आधी सांगितल्याप्रमाणे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा शांती आणि समृद्धी आणतात शमी वृक्ष मनी प्लांट आणि लकी बांबू यांचे यांचे एकत्रित अस्तित्व घरात आध्यात्मिक संतुलन निर्माण करू शकते होय शमी वृक्ष शनीदेव आणि देवी लक्ष्मी मातेची कृपा आकर्षित करतो ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते शिवाय मनी प्लांट शुक्र ग्रहाशी जोडलेले समृद्धी आणि प्रेमाची ऊर्जा वाढवते तर लकी बांबू सौभाग्य आणि शांतीचं प्रतीक आहे ही तीनही रोप घरात ठेवल्यानं सात्विक वातावरण तयार होतं जे ध्यान प्रार्थना आणि आध्यात्मिक साधनेसाठी आदर्श मानले जातात आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही झाडं एकत्र ठेवल्याने धन सुख आणि यश यांचा प्रवाह वाढवतो शमी हे आर्थिक स्थैर्य आणि संरक्षण तर देतच मनी प्लांट संपत्ती आकर्षित करतं तर लकी मामू दीर्घायुष्य आणि सौभाग्य अंत वास्तुशास्त्र आणि फिंशवीनुसार या रोपट्यांचं योग्य स्थान घरातील कुंडलिनी ऊर्जा जागृत करते ज्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना आध्यात्मिक आणि बौद्धिक लाभ मिळतात आता या रोपट्यांचे हिरवेपण आणि त्यांच्याशी जोडलेली आध्यात्मिक ऊर्जा ही मनाला शांती मिळवून देते शमीच्या झाडाखाली ध्यान केल्यानं आंतरिक शांती मिळते मनी प्लांटच्या पानांमधून निघणारी सकारात्मक ऊर्जा तणाव कमी करते तर लकी बांबू घरात शांतमय वातावरण निर्माण करतो ही ती तीनही रोपटी एकत्र असल्यास घरातील प्रत्येक व्यक्तीला आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रेरणा मिळत असते पण मग ती ही तीनही झाडं योग्य ठिकाणी कशी ठेवावी तर घराच्या ईशान्य दिशेला शमी वृक्ष ठेवावा आणि शनिवारी शमीची पूजा करावी शिवाय शनिवारी शमीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा मनी प्लांट हा अग्ने दिशेला ठेवावा आणि शुक्रवारी ह्या झाडाला पाणी द्यावं आणि लक्ष्मी मंत्राचा जप करावा त्याचबरोबर बांबू हे पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं त्यात स्वच्छ पाणी वाढवताना त्याच्या दांड्यांची संख्या तीन पाच किंवा आठ अशी योग्य निवड करावी शिवाय या रोपट्यांना प्रेमानं वाढवावं वा आणि नियमित त्यांना पाणी आणि सूर्यप्रकाश द्यावा धन्यवाद